नमस्कार मैत्रिणींनो, चला तर तुमचं स्वागत आहे माझ्या फॅशन लुक या चॅनलमध्ये. तुमच्यासाठी मी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत नथीच्या खूप सुंदर सुंदर आणि नवीन लेटेस्ट डिझाईन. डिझाईन पण खूप सुंदर आहेत. त्यामध्ये खूप मोत्याचे साज बसवलेले आहेत किंवा खडे पण आहेत, कलर पण खूप सुंदर आहेत. आणि ह्या डिझाईनने तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस खरेदी करण्यासाठी जाता त्यावेळेस तुम्हाला ह्या डिझाईनचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि हा व्हिडिओ खूप छान आहे, त्यामुळे जराही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. यामधले ज्या डिझाईन आहेत ना त्या खूप वेगळ्या वेगळ्या आणि सुंदर डिझाईन आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि यातल्या डिझाईन बघून तुम्ही जर सेम अशा डिझाईन खरेदी केल्या तर तुम्हाला त्या खूप सुंदर दिसणार आहेत. आणि ह्या डिझाईन खूप सिम्पल आहेत, त्या तुम्हाला कुठेही अवेलेबल होणार आहेत. तुम्ही कोणत्याही दुकानात गेला तरी तिथे भेटू शकतात. त्यामुळे तुम्हाला जी डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि मग ह्या डिझाईन मी दाखवल्या म्हणजे काय माझ्याकडे त्याची शॉप नाही आहे, पण मी पण कधी कधी अशा डिझाईन स्क्रीनशॉट ठेवून घेत असते, कारण ज्यावेळेस मी खरेदी करण्यासाठी जाईन त्यावेळेस मला त्याचा फायदा होतो आणि तुम्हाला पण नक्कीच होणार आहे. त्यामुळे तुम्ही डिझाईन स्किप करू नका, व्हिडिओ खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. मोत्याचे साज पण त्यावर खूप सुंदर बसवलेले आहेत. आणि तुम्ही जर रोज व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. आपण रोज आपल्या चॅनलवर एक असा नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामध्ये कधी नथीच्या डिझाईन असतात, तर कधी ब्लाऊजच्या डिझाईन असतात, कधी ब्लाऊजच्या बाही डिझाईन असतात आणि खूप नवीन आणि लेटेस्ट डिझाईन असतात रोज. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. Thank you.